नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो नक्की या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना या दोन्ही योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की सोशल मीडियावरती भरपूर व्हिडिओ व्हायरल होत आहे की नमो शेतकरीचा हप्ता या दिवशी येणार, पीएम किसानचा हप्ता त्या दिवशी येणार, नमो शेतकरी आणि पीएम किसान एकत्र हप्ते येणार आणि नमो शेतकरीसाठी हे कामे करावे लागणार, पीएम किसानसाठी ते हप्ते कामे करावे लागणार. या संदर्भात डिटेलमध्ये अपडेट आणि खरं अपडेट आपल्या या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो का युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भातला खरोखर अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी आणि पीएम किसान हे दोन्ही हप्ते तुम्हाला मिळवण्याकरता महत्वाची ऍक्च्युअली चार कामे सरकारने सांगितली आहेत. केंद्र सरकारने जी काही पीएम किसान योजना सुरू केली आणि राज्य सरकारने जी काही नमो शेतकरी योजना सुरू केली, हे दोन्ही योजनाचे पुढचे हप्ते तुम्हाला किंवा लाभ मिळवण्याकरता तुम्हाला चार कामे करावी लागणार आणि शेवटची संधी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेली आहे. आता ती कामे कोणती करायची ते सर्वप्रथम सांगतो. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमचं किसान कार्ड काढून घ्यायचं आहे. किसान कार्ड तुम्ही जर नाही काढलं तर तुमचा जे काही पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता जो आहे पुढचा येणारा तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर किसान कार्ड काढून घ्या. आणि तुम्ही जर किसान कार्ड काढलेलं असेल तर ज्या ठिकाणी तुम्ही किसान कार्ड काढलेलं आहे त्या दुकानदाराला किंवा त्या सीएससी केंद्र चालकाला म्हणायचं आहे की माझं किसान कार्ड आलेलं आहे की नाही ते विचारायचं आहे. आणि ते किसान कार्ड आलेलं असेल तर ते तुमच्याकडे घ्यायचं आहे. कारण ते किसान कार्ड जसं की तुमचं स्वतःचं आधार कार्ड असतं तसंच ते किसान कार्ड म्हणजे तुमच्या शेतीचं आधार कार्ड आहे आणि त्या किसान कार्डवरून तुमचे सगळी कामे केली जाणार आहेत. आणि जर तुमच्याकडे जर ते किसान कार्ड नसेल तर पीएम किसानचाही हप्ता येणार नाही आणि नमोचाही हप्ता येणार नाही. त्यामुळे किसान कार्ड खूप महत्वाचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. यानंतर दुसरं तुम्हाला काम करायचं आहे, केवायसी करायचे. तर मित्रांनो तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. आणि पीएम किसानची केवायसी जर केलेली असेल तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही. दुसरं काम करायचंय, आता ती केवायसी जर केली असेल तर तुम्हाला तिसरं काम करायचं आहे, त्यामध्ये तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं महत्वाचं आहे. आता भरपूर शेतकरी म्हणतात की दादा आमचं बँक खातं अगोदर लिंक होतं पण आता आम्हाला पीएम किसानचे पैसे येत नाहीत, मग आता काय करायचं? आता त्या शेतकऱ्यांचा एकमेव प्रॉब्लेम असू शकतो तो म्हणजे त्यांच्या आधारला जे काही बँक खातं अगोदर लिंक होतं ते आता बंद पडलेलं असेल. आणि तसं जर तुमचं असेल तर लवकरात लवकर ते बंद पडलेलं खातं चालू करून घ्या. आणि ते जर ती तुमची बँक काम करत नसेल तर लवकरात लवकर दुसरं खातं असेल तर त्याला आधार लिंक करून घ्या. आणि ते जरी होत नसेल तर लवकरात लवकर सोपी पद्धत इंडियन पोस्ट म्हणजे पोस्टाचं खातं उघडण्या उघडून घ्या. कारण की पोस्टाचं खातं चोवीस तासामध्ये एनपीसीआय ला कनेक्ट होतं, म्हणजे आधार लिंक होतं. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हे काम जे आहे ते सोयीस्कर जाणार आहे. त्यामुळे हे सुद्धा करणं अत्यंत गरजेचं आहे. यानंतर मित्रांनो तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे तुमचं जे काही लँडचा प्रॉब्लेम आहे, लँड सीडिंग. आता लँड सीडिंग म्हणजे जमीन नावावर असणे किंवा नसणे. आता तुमची जमीन नावावर असून देखील सुद्धा लँडमध्ये तुमचं जमीन नावावर नाही, नो जर दाखवत असेल तर तुम्हाला या ठिकाणी या परिस्थितीमध्ये काय करायचं आहे की तहसील कार्यालयाला भेट द्यायची आहे किंवा तलाठी कार्यालयाला भेट द्यायची आहे किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाला भेट द्यायची आहे. या तिन्हीपैकी एका ठिकाणी भेट द्यायची, तिथं गेला तर तुमचं काम दुरुस्त होईल. तुम्हाला असं असं प्रॉब्लेम आहे असं दाखवायचं आहे, त्यानंतर तुमचं काम दुरुस्त होईल. तर मित्रांनो, या चारपैकी तुमचं कोणती जरी बाब नो असेल तर तुम्हाला येणारा पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. आता पुढचं महत्वाचं काम सांगतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे भरपूर शेतकरी आम्हाला कमेंट करतायत की दादा आम्हाला राज्य सरकारनं सांगितलं होतं की नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ होणार, मग निधीमध्ये वाढ झाली का, असं आम्हाला कमेंटमध्ये शेतकरी प्रश्न विचारतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, अद्यापपर्यंत सरकारनं कोणतीही तरतूद केली नाही, फक्त घोषणा केलेली आहे नमोच्या निधीमध्ये वाढ होणार, परंतु ती घोषणा ती घोषणाच आहे, याच्यामध्ये कोणतीही सरकारने तरतूद केली नाही. परंतु आज मंत्रिमंडळ बैठक आहे, या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जर सरकारने नमोच्या निधीच्या वाढीबाबत काही तरतूद केली, जर काही झालं तर काही शेतकऱ्यांसाठी जर काही निर्णय झाला नमो नमो संदर्भात तर मी तुम्हाला नक्कीच कळवेल. परंतु अद्यापर्यंत कोणताही निर्णय घेतलेला नाही आणि पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या पुढील हप्त्यासंदर्भात कोणतीही राज्य सरकारने राज्य सरकारने तारीख फिक्स केलेली नाहीये. त्यामुळे हे सगळं अपडेट होतं. आता हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात काही तुमच्या अडचणी असतील, काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंटचे उत्तर नक्कीच आपण देण्याचा प्रयत्न करूया. जरी उत्तर नाही देणं झालं तर त्या कमेंटच्या माध्यमातून दुसरा एक व्हिडिओ बनवू, तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन करू, तुमच्या प्रॉब्लेमचा सोल्युशन करू, नक्की करण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.